ठरलं तर मग ही मालिका दिवसेंदिवस प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. या मालिकेमध्ये येणारे वळण दिवसेंदिवस लोकांना फार आवडत आहे. गेल्या अनेक काळापासून ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे आणि TRPमध्ये नेहमीच पहिल्या क्रमांकावर असते. आता अशी चर्चा सुरू आहे की लवकरच आपल्याला सायलीचं बालपण पाहायला मिळणार आहे. प्रिया ही सायलीला प्रतिमापासून दूर करण्याचा प्रयत्न करते, परंतु रविराज आता परत सायलीची एंट्री त्याच्या घरात करतो. त्यामुळे आता लवकरच सायलीचे बालपण आपल्याला पाहायला मिळत आहे. यासाठी एक बालकलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती कोण आहे हे अजून तरी प्रेक्षकांना कळलेलं नाही. ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की या मालिकेमध्ये कुठल्या बालकलाकाराची एंट्री होणार आहे. त्या बालकलाकाराचं नाव आहे मायरा वायकोळ. या सुंदर चेहऱ्याला याआधी तुम्ही अनेक मालिका, चित्रपट व हिंदी मालिकांमध्ये सुद्धा पाहिले होतं. या गोड चेहऱ्याने त्याचं या इंडस्ट्रीमध्ये पदार्पण झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेपासून केलेलं होतं. त्या मालिकेपासूनच परी या नावाने ती घराघरामध्ये पोहोचलेली होती. त्यानंतर तिने हिंदी टेलिव्हिजनवरील एक मालिका केली होती, ती फार काळ टिकली नाही. त्यानंतर तिने अनेक चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं होतं. त्यामुळे सायली लहान असताना कशी दिसणार, सायली जेव्हा किल्लेदारांच्या घरी जाणार तेव्हा तिला तिचा भूतकाळ आठवायला लागणार व तीच तन्वी आहे हे भासही तिला होणार. परंतु यावर अजूनही शिक्का लागणार नाही. शिवाय इकडे अर्जुनचा शोध सुरूच आहे की सायलीचे खरे आईवडील कोण आहे. त्यामुळे तो प्रियाच्या आईवडिलांपर्यंत जाऊन पोहोचतो. त्यामुळे प्रियाचे आईवडील व सायलीचे आईवडील या दोघांमधून नेमके सायलीचे आईवडील कोण आहे या गोंधळात आता अर्जुन फसणार आहे. त्यामुळे आता रविराज व प्रतिमा हे सायलीचे खरे आईवडील आहे व सायली हीच खरी तन्वी आहे हे सत्य किती लवकर प्रेक्षकांसमोर येणार हे बघणे रंजक असणार आहे. शिवाय या छोट्याशा बालकलाकाराची एंट्री लवकरच या मालिकेमध्ये होणार, त्यामुळे लोक ही मालिका पाहण्यासाठी अजूनच उत्सुक आहे. शिवाय अर्जुन आणि सायलीचं प्रेम दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे या गोड चेहऱ्यामुळे मालिकेला एक वेगळीच ओळख मिळणार आहे. आता प्रेक्षकसुद्धा उत्सुकतेने वाट बघत आहे की अर्जुन आणि सायलीचं बालपण पाहायला मिळणार. त्यामुळे प्रियाचा अजून एक खोटा चेहरा प्रेक्षकांसमोर व रविराजसमोर येणार आहे. त्यामुळे आता लवकरच खोटी तन्वी व खरी तन्वी हे उघड होणार. तर तुम्ही सुद्धा हे पाहायला किती उत्सुक आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.